काल सकाळी 8:45च्या दरम्यान आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा मुंबईवरून बारामतीला येताना त्यांचा आकस्मिक विमान अपघात झाला. महाराष्ट्राचं एक लाडकं नेतृत्व दादा म्हणजे खरंच महाराष्ट्राचे दादा होते, कारण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जर महाराष्ट्राची माहिती असेल, पवारसाहेबांच्या नंतर जर माहिती असेल तर ते अजित दादा होते. कोणतेही काम दादांच्याकडे जर घेऊन गेलं तर ते होणार असेल तर होणार, नाही तर नाही म्हणून सांगणारा, प्रकट बोलणारा हा नेता होता. परवाच म्हणजे ज्या दिवशी सकाळी ऍक्सिडेंट झाला त्याच्या आदल्या दिवशीच प्रदीप आप्पांची ती मुंबईत भेट झाली. जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आपल्या प्रचारासाठी त्यांनी इकडे येण्याचं सुद्धा कबूल केलं होतं, पण त्यांच्यावर काळानं घाला घातला आणि दादा आपल्यातून निघून गेले. दादा जाणं म्हणजे आपल्या